जर आमच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी जर त्या जरांगेला मदत केली तर नक्कीच आम्ही सुद्धा येणाऱ्या काळात तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही. वेठीस धरायचं आणि असंवैधानिक मागणी पूर्ण करण्यासाठी हे सगळा केलेला टास्क किंवा सगळा केलेला प्लॅन आहे आणि इकडे लपवण्याचं काम होतं. त्यामुळं जरांगेचा mumbai ला जाण्याचा अट्टहास आहे आणि mumbai ला प्रेशर करून कुठेतरी भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजाताई असतील, कोणी याला उठलं की फार असा कचऱ्यासारखा बोलतो. म्हणजे एकतर योच कचऱ्यासारखा दिसायला अठ्ठावीस, याचं वजनच अठ्ठावीस किलो, याला कुठली अक्कल काडीची अक्कल नाही, याला म्हणजे काय बोलायला लागला हे कळत नाही. आणि कुठतरी किती अतिशय विद्वान माणसाला अतिशय चुकीचं बोलायचं, अतिशय चुकीचं आहे, अशा लोकांवर कठोर.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संपूर्ण वातावरण तापलेलं पाहायला मिळत आहे आणि उद्या manoj jarange patil हे mumbai च्या दिशेने लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधव घेऊन आझाद मैदानावर आंदोलनाला जाणार असल्याचा दावा यावेळी manoj jarange patil यांनी केला आहे. याच संदर्भात आपल्यासोबत ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आंदोलन कसं आहे आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं. आबा, काय सांगाल, उद्या जरांगे पाटील mumbai ला जाणार आहेत, काय सांगाल?
खरं तर जरांगेला mumbai ला जायची गरज नव्हती. गेल्या अनेक दोन वर्षापासून, गेल्या अनेक दिवसापासून अनेक वेळा आंतरवाली सराटीत पडून राहून उपोषणासारखं आंदोलन त्यांनी अनेक वेळा केलं. परंतु आता कुठंतरी गणेश उत्सवाच्या तोंडावर राज्य सरकारला वेठीस धरायचं आणि असंवैधानिक मागणी पूर्ण करण्यासाठी हे सगळा केलेला टास्क किंवा सगळा केलेला प्लॅन आहे. आणि याच्या करते करविते जे राज्य सरकार अस्थिर करण्यासाठी शरद पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी हे सगळा प्लॅन केलेला आहे. कारण की राज्याचा मुख्यमंत्री एका छोट्या समाजाचा आहे, तो छोट्या समाजातला मुख्यमंत्री झाला म्हटल्याच्या नंतर शरद पवारला कधी आवडत नाही. त्यामुळे शरद पवार गेल्या दोन वर्षापासून जरांगेच्या आंदोलनाला पूर्ण ताकद देण्याचं काम करतात. शरद पवार, रोहित पवार, राजेश टोपे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेचे अनेक मंत्री त्यांना येऊन भेटलेले आपण पाहिलेले आहेत. पण एकनाथ शिंदेचे मंत्री वारंवार उदय सामंत असतील, संदीपान भुमरे असतील माजी मंत्री, आता पाठीमागं प्रताप सरनाईक असतील, असे अनेक मंत्री जरांगे आंदोलन संपल्याच्या नंतर सुद्धा जरांगे संपला की त्याच्या पायथ्याला येऊन बसतात, त्यासोबत गप्पा गोष्टी करतात आणि पुन्हा आंदोलनाला सुरू व्हायला किंवा दिशा देण्याचं काम करतात.
आज मुख्यमंत्र्याचे ओ एस डी यांनी अंतरवाली सराटी येथे manoj jarange patil यांची भेट घेतली, कसं बघ?
हे बघा, आता ते विनंती करायला आले असतील किंवा mumbai ला येऊ नका, कारण की गणेश उत्सवाचा सध्या वेळ आहे, गणेशोत्सव सुरू होतोय आणि कसं आहे, mumbai ही कशी राजधानी महाराष्ट्राची, mumbai मध्ये ऑलरेडी आपण जरी गेलो तरी ट्रॅफिक जाम असते. शंभर दोनशे गाड्या जरी mumbai त गेल्या तर mumbai जाम व्हायला वेळ लागणार नाही आणि mumbai जाम झालेली पूर्ण महाराष्ट्राला, देशाला परवडणारी नाही. परंतु ह्या बालिश असणाऱ्या पाचवी नापास आंदोलकांचा हट्ट आहे, बाल हट्ट आहे, त्याला mumbai म्हणजे जाम करण्याची हौस आहे, त्याला दहशत निर्माण करायची. ज्याप्रमाणे बीड जाळलं, बीडच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये दहशत केली. छोट्या छोट्या नावी असेल, सुतार असेल, सोनार असेल, लोहार असेल, कुंभार असेल, ह्या अशा छोट्या छोट्या जमातील लोकांना स्वतःच्या झुंडशाहीतील लोक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मारहाण करण्याचं काम केलं आणि ह्या मराठवाड्यात अशी भरपूर दहशत केली. मग त्यातून वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, राशन माफिया असतील किंवा जमिनी हडप करणारे, बलात्कार करणारे, विनयभंग करणारे अशी टोळी जरांगेच्या आसपास जरांगेनी पाळलेली. या दबावामुळे सरकार झुकतं आणि हे सगळे त्याचे काळे धंदे इकडे लपवण्याचं काम होतं. त्यामुळं जरांगेचा mumbai ला जाण्याचा अट्टा असे आणि mumbai ला प्रेशर करून कुठेतरी मुख्यमंत्र्यावर दबाव टाकून ओबीसीतलं असं ओबीसीतून जे आरक्षण मागतोय ते आरक्षण त्यांना जरांगे मुख्यमंत्री झाला तरी देता येत नाही, परंतु दबावापोटी कुठेतरी राज्य सरकार झुकन आणि आपल्याला देईन याच्यासाठी जरांगेचा हे प्रयत्न आहे.
आणखी एक काल एक घटना घडली, गेवराईमध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ला करण्यात आलेली अशी चर्चा आहे.
खरं तर असे हल्ले व्हायला नाही पाहिजे. आता जरांगे बी फिरतात, मी फिरतो, लक्ष्मण हाके फिरतात, पण जरांगेच्या ताफ्यावर जर ओबीसीनं हल्ला केला तर चालेल का? हे अतिशय चुकीचं आहे. ज्याला जायचं यायचं बोलायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि आम्ही तर संविधानिक मार्गाने आमचं आरक्षण टिकवण्यासाठी आमचा लढा सुरू आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर हल्ला म्हणजे त्याचा निषेध केलाच पाहिजे, कारण की ते निंदनीय आहे. कारण की अशी घटना घडली नाही पाहिजे. एखादा आंदोलक तिथून जात असताना त्यांच्यावर हल्ला करणं कितपत योग्य आहे? आणि खरं तर एखाद्या प्रतिनिधीला जर आपण जाब विचारला तर त्यांना सुद्धा एवढा राग यायला नाही पाहिजे, कारण की ते सर सर्व जाती धर्मातील लोकांनी त्यांना मतदान केलंय म्हणूनच ते प्रतिनिधी म्हणून त्या भागाचे निवडून आलेले असतात आणि निवडून आल्याच्या नंतर त्यांना सर्व समाज सारखे असतात. परंतु या राज्यामध्ये अनेक आमदार असे पाहायला मिळतात की आता नुकतेच विजयसिंह पंडित असे नव्हते, परंतु यांच्या डोक्यात काय आले काय माहीत. अगोदर विजयसिंह पंडित असे समजदार असल्यासारखे वाटायचे, परंतु आता विजयसिंह पंडित असतील, ज्येष्ठ आणि वयोवृद्ध असणारे जे म्हणले मला मंत्रिपदासाठी हट धरणारे की ज्यांची वडिलांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं होतं असे प्रकाश सोळंके असतील, त्यांचं घर जाळलं. मला तर त्या प्रकाश सोळंकीची क्यू येते, म्हणजे ज्येष्ठ आमदार अक्षरशः डोकेसं पांढरे झालेत आणि त्यांचं घर जाळलंय, त्या जरांगेला तुम्ही पाठिंबा देता म्हणजे किती हे किती महान विद्वान आमदार म्हणावं लागल. इतका बालिशपणा असतो का? इतकं वय झालेल्या माणसाने तुम्हाला सर्व जाती धर्माने निवडून दिले, जर तुम्ही जर त्याच जरांगेला पाठिंबा देत असाल तर चुकीचं आहे. आणि त्यानंतर बजरंग सोनवणे, खरं बजरंग सोनवणे ते हा खरं म्हणजे त्या भागात त्याला चंदन चोर मानल्याशिवाय कोणी बाकी बजरंग सोनवणे म्हणतच नाही, त्याला चंदन चोरच म्हणतात. त्यामुळं तो तर काय पहिल्यापासूनच माफिया आहे, त्यामुळं त्याला पुन्हा माफिया निर्माण करण्यासाठी, दबाव निर्माण करण्यासाठी, काही गोष्टी मिळवण्यासाठी जरांगेला पाठिंबा देऊन त्याला ती ताकद निर्माण करायची. राहिला विशेष संदीप क्षीरसागर असतील, संदीप क्षीरसागरांची सुद्धा किव होती की ते ओबीसी घटकात त्यांनी जन्म घेतला आणि त्यांच्या वडिलांनी ओबीसी म्हणून, त्यांच्या आजी ओबीसी म्हणून वावरत होत्या आणि त्यांचं घर जाळलं. अक्षरशः मुस्लिम समाजाने जर त्यांना सहकार्य केलं नसेल त्यांचे मुलं बिलं सगळे होरपळून गेले असते, परंतु मुस्लिम समाजाचे त्यांच्यावर उपकार आहेत. आणि हा माणूस सर्रास जरांगेच्या आंदोलनात तिथं फक्त स्वार्थासाठी हो, इतका चुकीचं असायला नाही पाहिजे, हे अतिशय चुकीचं आहे. परंतु योग्य वेळी तुम्हाला ओबीसी समाज सुद्धा अशा लोकांना उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आणि आणखी एक दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल होतोय की manoj jarange patil यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आईवरून शिवी दिली आणि या संदर्भात त्यांनी माफी सुद्धा मागितली. कसं पाहताय आपण?
नाही नाही, जरांगेला ही सवय लागलेली, काही बोलायचं माता भगिनीविषयी, ज्येष्ठ महामंत्र्याविषयी, ज्येष्ठ नेत्याविषयी, ज्येष्ठ कोणाविषयी काहीतरी चुकीचं बोलायचं, पुन्हा म्हणायचं मी बोलून गेलो असलो तर मी दिलगिरी व्यक्त करतो, हे अतिशय चुकीचं आहे. यावेळी जर छत्रपती शिवराय असते ना तर जरांगेची जीभ कापली असती. खरं तर जरांगेची जरांगेला जीभ कापण्याची शिक्षा पाहिजे. आता कालच हे राज्याचे मंत्री निलेश का नितेश राणे त्यांना म्हटले, जास्त वळवळ केली जीभ ना तर जीभ काढून हातात देऊ. खरं तशी वेळ आली, जरांगेचा अतिरेक चाललाय. जरांगे कुणाला बी काय बोललाय. या राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले, गेल्या चाळीस दशकापासून ओबीसीचं नेतृत्व करणारे, गेल्या पन्नास साठ वर्ष पन्नास पंचावन्न वर्षापासून राज्याचं नेतृत्व करणारे नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांविषयी तर तो अतिशय घाणेरड्या भाषेत बोलण्याचं काम करतो. भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजाताई असतील, कोणी याला उठलं की फार असा कचऱ्यासारखा बोलतो. म्हणजे एकतर ह्योच कचऱ्यासारखा दिसायला अठ्ठावीस, याचं वजनच अठ्ठावीस किलो, याला कुठली अक्कल काडीची अक्कल नाही, याला म्हणजे काय बोलायला लागला हे कळत नाही. आणि कुठतरी किती अतिशय विद्वान माणसाला अतिशय चुकीचं बोलायचं, अतिशय चुकीचं आहे, अशा लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. खरं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यालाच आम्ही दोष देतोय, कारण की या माणसाची एस I T चौकशी लागलेली तुम्ही का गुंडाळली? याच्या आतापर्यंत मुसक्या आवळल्या असताना तर तुम्हाला ही वेळ आली नसती. त्याला वल त्याला त्याच्या वल्गनाला बळी पडून त्याच्या पुढं जी जी करण्याची, त्याच्या पुढं मुजरा करण्याची, तुम्हाला तुम्हाला ओ एस डी पाठवण्याची वेळ आली नसती.
आता गणपती उत्सव आहे आणि mumbai ही पहिलेच वर्दळीने भरलेली असते, आणखी तिथं वर्दळ होणार, त्यासाठी शासनाने किंवा राज्य सरकारने काय करायला पाहिजे या आंदोलनासंदर्भात?
राज्य सरकारने जरांगेला mumbai ला जाऊ देऊ नये. जरांगेचा प्लॅन आहे mumbai जाळण्याचा, ज्याप्रमाणे बीड जाळलंय त्याला mumbai तो प्लॅन आहे त्याचा. mumbai त जायचं, mumbai त काहीतरी दंगल घडवायची आणि दहशत निर्माण करायची आणि राज्य अस्थिर करून कुठेतरी या राज्याच्या मुख्यमंत्र्याला खुर्चीवरून खाली खेचायचं आणि राज्यात राष्ट्रपती राजवट सारखं असं काहीतरी लागल असं त्याचं स्वप्न आहे, बाकी काही नाही. आणि त्याचे मार्गदर्शक शरद पवार काका आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टीची यंत्रणा आहे. महाराष्ट्रातले पोलीस फोर्स कमी पडले तर केंद्राची मागून घ्या, परंतु या बिंडोक पाचवी नापासाला तुम्ही इकडंच मुस पकडा आणि मुसक्या आवळून त्याला बिनभाड्याच्या खोलीत नेऊन टाकलं पाहिजे.
काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये मराठा समाजातील आजी माजी आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य यांना आवाहन केलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी उभं राहा. तुमचं कसं आव्हान असणार, कारण ते आमदार खासदार हे सर्वांचे असतात, मग तुम्ही काय सांगाल भविष्यात?
हे बघा, जरांगेची मागणी असंवैधानिक आहे आणि या असंवैधानिक मागणीला जर मराठा समाजातील लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, नगरसेवक असतील, महापौर राहिलेले असतील, भावी असतील, ह्या लोकांनी जर नक्कीच त्यांना जरांगेला पाठिंबा दिला तर आम्ही सुद्धा यादी ठेवू. आम्ही नक्कीच यांना यांनी कोणी कोणी पाठिंबा दिलाय, तो निवडणुका तर आलेल्याच जवळ, ठीक आहे, महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, विधानसभा निघून गेली, लोकसभा निघून गेली, पण काय काय पुन्हा येणार नाहीत का? इथे दोन हजार एकोणतीसला बघू. परंतु ज्यांनी आमच्या आमचे मतं घेऊन आम्ही जर आमच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी जर त्या जरांगेला मदत केली तर नक्कीच आम्ही सुद्धा येणाऱ्या काळात तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही. आणि आम्ही हे दाखवून दिलंय, जरांगे छाती बडून सांगत होता मी याला पाडीन त्याला पाडीन, जरांगेने एकाला पाडायची, जरांगे जरांगेमध्ये धमक नाही राहिली. परंतु आम्ही मराठा समाजाचे अठरा आमदार पाडले. तर जर तुम्ही आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमधून तुम्ही आम्हाला पराभूत करता तर आम्ही येणाऱ्या काळात पन्नासपेक्षा जास्त आमदाराला पुढच्या दोन हजार एकोणतीसला घराचा रस्ता दाखवल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्त बसणार नाही.
काल वंचितचे सर्व सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी एक ट्विट केलेलं आहे की आंदोलनादरम्यान गरीब मराठ्यांचा वापर manoj jarange patil करतात.
अगदी बरोबर आहे. श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा एक हे जे विश्लेषण आहे आणि बाळासाहेब आंबेडकर हे अतिशय विद्वान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, ते माणसं कधीही फायद्याचं नफ्याचं फायदा तोट्याचं तरी कधी विचार करत नाहीत, परंतु जे खरं आहे ते बोलण्याचं काम आणि ते धाडस फक्त या राज्यामध्ये कोणाचं असेल तर श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडं. त्यांनी ते सांगितलं, स्पष्ट सांगितलं की जरांगे गरीब मराठ्यांचा फायदा घेतात, गरीब मराठ्यांना वापर करून प्रस्थापित मराठ्यांचा फायदा करून देण्याचं काम करतात, प्रस्थापित मराठ्यांच्या प्रस्थापित मराठ्यांच्या झोळीमध्ये याला किलोवर नेऊन गरीब मराठ्यांना विकण्याचं काम जरांगे करतात. कारण की जरांगे आता असे आंदोलन करायचं, या सगळ्या गरीब मराठ्यांना गोळा करायचं, प्रस्थापित मराठ्यांकडून करोडो रुपये लुबाडायचे आणि ह्या लोकांना त्यांना नेऊन विकण्याचं काम करायचं. शरद पवार असतील, पुढं जयंत पाटील असतील, इकडं आलं अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, म्हणजे कोणतं सरकार आलं तर कोणाच्या तरी दावणीला नेऊन बांधण्याचं काम जरांगे करतात. जरांगेला जर खरंच गरीब मराठ्याची कळकळ होती तर जरांगेने गरीब बापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांनी नवीन लोक उभा करायला पाहिजे होते, निवडून आणायला पाहिजे होते. जरांगेने तर खरं मुस्लिमांची आणि दलितांची सुद्धा फसवणूक केली. त्याच्यासोबत असणारे राजरत्न आंबेडकर आपल्या बदनापूरमध्ये उभा राहिले, जरांगेने त्यांच्यासाठी सभा घेतली का? हे दलित समाजातील तरुणांनी, दलित समाजातील नेत्यांनी याचा बोध घेतला पाहिजे. मुस्लिम समाजातील तरुणांनी, मुस्लिम समाजातील नेत्यांनी सुद्धा याचा बोध घेतला पाहिजे. त्यांनी इम्तियाज जलीलांना पाठिंबा दिला का? नोमानी बोकांडीवर घेतले, परंतु नोमानीसाठी नंतर काय केलं? नोमानींना सुद्धा वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं. जरांगे स्वतःचा फायदा बघतात, बाकी जरांगेला खोके आणि प्रसिद्धी याच्या पलीकडे काही कळत नाही. जरांगे सम पैसे खोके आणि प्रसिद्धी मिळाली दिली ना तर जरांगे समाजाला खड्ड्यात घालीन, त्याला समाजाशी काही घेणं देणं नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जरांगे पाटील यांच्या दबावाला बळी पडणार असं वाटतं का?
दबावाला बळी पडू नये त्यांनी, कारण की या राज्यामध्ये बारा ते पंधरा टक्के मराठा समाज आहे, जास्त नाही. कारण की या राज्यामध्ये पन्नास ते पंचावन्न टक्के असणारा ओबीसी समाजाला जर तुम्ही बारा पंधरा टक्के समाजाच्या दबावाला बळी पडून जर तुम्ही फसवत असाल आणि गरीब ओबीसींना फसवत असाल तर नक्कीच हे तुम्हाला परवडणार नाही. राज्य सरकारला तुम्हाला ओबीसीने भरभरून मतं देऊन तुम्हाला सिंहासनावर बसवलंय, त्या सिंहासनावरून जर ओबीसी तुम्हाला येणाऱ्या काळात खाली घेऊ शकते आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवून देऊ शकते. त्यामुळे तुम्ही संविधानिक मार्गाने जे होतं त्याला काही करायला हरकत नाही, परंतु असंविधानिक आरक्षण जे ओबीसीमध्ये बसत नाही ते जरांगेच्या मागण्या पूर्ण करू नये. आणि जर पूर्ण केल्या तर नक्कीच आम्ही सुद्धा ज्याला झुंडशाहीला जर दबावाला बळी पडत असेल तर आम्ही सुद्धा झुंडशाही निर्माण करायला सुरुवात करू आणि झुंडशाहीचं उत्तर झुंडशाहीने द्यायला आम्ही तयार आहोत.
माझा शेवटचा प्रश्न आहे, काल प्राध्यापक लक्ष्मण किंवा तुम्ही पण आता पत्रकार परिषदेत म्हटलं की आम्ही पण आंदोलनाची तयारी करणार आहेत मुंबईला जाण्याची.
आमच्या पाठीत खंजीर खुपसला राज्य सरकारने आम्हाला फसवलं आणि जर आमच्या ओबीसीमध्ये जर जरांगेच्या म्हणण्यानुसार घुसखोरी करण्याचे त्यांनी अध्यादेश काढले तर नक्कीच आम्ही संघर्ष यात्रा काढू आणि ती संघर्ष यात्रा गाव खेड्यातून गाव वाड्या वस्त्यावर जाणार. आम्ही आमच्या लोकांना जागं करणार आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ही संघर्ष यात्रा आम्ही गाव खेड्यातून जात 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 मुंबईपर्यंत येणार आणि आम्ही महाराष्ट्रातील पूर्ण गावखेड्यातील लोकांना जागं करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सरकारने आपल्याला फसवले म्हणून सरकारला फसवण्यासाठी आम्ही लोकांना प्रबोधन करण्याचं काम करू. त्यामुळे सरकारनं आमच्या नादी लागू नये, सरकारने आम्हाला फसू नये. सरकारने जे लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने जे करता येते ते करावं, बाकी शिल्लक डोकं लावण्याचं काम करू नये.
नक्कीच हे होते ओबीसी नेते नवनाथ वाघमारे. सरकारने जे संविधानिक मार्गात व संविधानिक जे आरक्षण बसतं ते देण्याचं काम करावे, बाकी इतर काही करू नये. आता सरकार ओबीसी नेत्यांचं किंवा मराठा आंदोलक manoj jarange patil यांचं कितपत ऐकणार व कितपत संविधानिक मार्गाने न्याय मिळवून देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी योगेश.